तिच्या खांद्यावर मान टाकून तो इवला जीव निवांतपणे विसावला होता. तेवढ्यात बेल वाजली. हो आले. ती बेडवरून तशीच लगबगीने उतरली आणि तिने दार उघडलं. अरे, ही झोपली का? सॉरी, आज मला यायला उशीरच झाला. द्या, नेते मी तिला. मिसेस जगताप म्हणाल्या. हो हो, श्श, आत्ताच झोपली ती, उठेल. आणि आत तर या, कपभर चहा घेऊन जा. ती म्हणाली. नाही नको, आधीच उशीर झालाय. स्वयंपाकाची तयारी करायला हवी. हिचे बाबा येतीलच इतक्यात. येते. असे म्हणत तिने तन्वीला तिच्याकडून घेतलं. थांबा, मी तिचं बास्केट आणते. असे म्हणत ती आत जायला वळली. अहो नको नको, राहू दे. तसंही हल्ली आमच्याकडे फक्त रात्री झोपायलाच येते. नाहीतर दिवसभर तसंही इथेच असते. सकाळी पोचवेन आणून. बरं, येते. त्या म्हणाल्या. हं. हुंकार देत त्याच्या पाठमुळ्या आकृतीकडे पाहत राहिली. आपल्या आईच्या खांद्यावर विसावलेलं ते इवलं तोंड डोळ्याआड होईपर्यंत ती त्या दिशेने बघत होती. भरल्या डोळ्यांनी ती आत आली. दार लावून घेतलं आणि आतल्या दिशेला वळली. आतापर्यंत तन्वीच्या असण्याने गजबजलेल्या घरातलं या क्षणाचं सुनपण तिला खायला उठलं होतं. ती खोलीत आली, बेडजवळ बसली आणि कधीपासून रोखून धरलेला हुदका बाहेर आला. असे कितीतरी हुदके या चार भिंतीत विरले होते. ती तशीच बसून राहिली आणि डोळ्यातून असंख्य आसवं वाहत राहिली. रात्रीचे 9 वाजले होते. घरात अंधार होता, पण त्याचंही तिला भान नव्हतं. तो आत आला. त्याने हॉल आणि किचनमधले लाईट्स पेटवले आणि तो बेडरूमच्या दिशेने गेला. तिथे जमिनीवर बेडच्या अलगद असलेली गौरी त्याला दिसली. तो तिच्या जवळ पोचला. खाली बसला तशी ती त्याच्या कुशीत शिरली. त्यालाही क्षणभर काही सुचेना. ती आवेगाने थरथरत होती. तरीही त्याने स्वतःला सावरत कसाबसा बोलायचा प्रयत्न केला. कारण आता त्याला धीर सोडून चालणार नव्हतं. त्याने अलगद तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाला, ए वेडाबाई, अशी रडतेस काय? कोणी काही बोललं का? नाही. ती लहान मुलासारखी निरागसपणे म्हणाली. मग काय झालं? सांगशील का? तू सांगितल्याशिवाय कसं कळेल बरं मला? तो तिला समजावत म्हणाला. ती एव्हाना शांत झाली होती. त्याने तिला उठवलं आणि उशी पाठी ठेवून तिला बसवलं आणि तोही शेजारी बसला. गिरीश, एक विचारू? तिने विचारलं. हो, विचार ना. तो म्हणाला. तू माझं नाव गौरी का ठेवलंस? अगं, माझं नाव गिरीश म्हणजे शंकर. तेच गुणही माझ्यात आहेत. शीघ्रकोपी, तसाच चटकन कुणावरही विश्वास ठेवणारा. आई लहानपणापासून म्हणायची, तुला सांभाळायला गौराईच हवी. तेव्हा काही ते कळायचं नाही. पण ज्या दिवशी तुला पाहिलं त्या दिवशी क्षणार्धात त्या शब्दांचा अर्थ उमगला आणि वाटून गेलं, हीच माझी गौराई. म्हणून मी तुझं नाव गौरी ठेवलं. समजलं का वेडू? त्याने गोड स्पष्टीकरण दिलं.
अरे पण गौराई का फक्त शंकराला सांभाळायला असते का? शिवाला शक्ती पूर्णत्वास नेते. पण इथे मीच स्वतः अपूर्ण आहे. तुला काय पूर्ण करणार? ती रडवेल्या स्वरात म्हणाली. अगं तू असं का विचार करतेस? आपण प्रयत्न करतोय ना, आणि डॉक्टर पण म्हणालेत ना उशिरा का होईना पण होप्स आहेत. आणि हा वेडा विचार मनातून काढून टाक. तू आयुष्यात येताच मला पूर्णत्व प्राप्त झालं. थोडा धीर धरावा लागेल ना राणी. किती किती धीर धरू सांग ना. थोडी थोडकी नाही, 5-5 वर्ष झाली. थांबली रे, आता नाही धीर धरवत. लग्न झाल्यानंतर 2-3 वर्ष सगळे इच्छा पुरवायचे. अगदी तुझ्या मामा मामीपासून ते माझ्या मावशी आत्यापर्यंत. आणि आज गेल्या 2 वर्षात यांच्यातलं कोणीतरी फिरकवलंय का आपल्याकडे? साध्या फॅमिली गेट टुगेदरमधूनही वगळलं जातं आपल्याला. चुकून माकून भेटलोच तर. नजर बोलते रे सगळ्यांची. माझी माणसं, माझ्या सख्ख्या वहिनी तिच्या बाळाला हात नाही लावू देत रे. वांझोटी म्हणून वाळीत टाकलंय मला. आणि माझ्यामुळे तुलासुद्धा विनाकारण भोगावं लागतंय. नाही, आता सहन होत नाही. तिचा बांध आज फुटला होता. ती कितीतरी वेळ गिरीशच्या कुशीत रडत होती. तोही हतबल होता. किती आणि काय समजावणार होता तो तिला? त्याला आठवत होता तो 5 वर्षापासूनचा जीवघेणा प्रवास. गिरीश फडते. मुंबईत गिरगावला राहायला. नुकताच MBA करून कंपनीत नोकरीला लागला होता. आई, बाबा आणि मोठी बहीण असा कुटुंब कबिला. तसा गोतावळा खूप मोठा. ताईंचं पावसाळ्यात लग्न होतं. सगळे पाहुणे मंडळी झाडून लग्नाला हजर झाली. लग्नसराई सुरू झाली. तळकोकणातून त्यांची आत्या आणि तिची मुलं आली होती. त्यांच्याबरोबर आली होती राधिका, आत्याच्या दिराची मुलगी. आधी कुणाचीच ओळख नसलेली ती अलगद सगळ्यांच्यात मिसळली. इतकी की आईपासून ते ताईपर्यंत कुणाचाच तिच्याशिवाय पानसुद्धा हलत नव्हतं. साहजिकच त्याचीही तिच्याशी मैत्री घट्ट झाली. हसत खेळत कधी महिना उलटला कळलंच नाही. ताईची पाठवणी झाली. हळूहळू पाहुण्यांनी भरलेलं घर खाली होत होतं. आत्यासुद्धा जाणार होती 2 दिवसांनी. कारण एकदमच सुनं सुनं नको वाटायला म्हणून. आईने आग्रह करून ठेवून घेतलं. 2 दिवस म्हणत म्हणत मुक्काम आठवडाभर लांबला. तो शनिवार होता. सगळ्यांची जेवणं आटोपली. वामकुक्षी घेऊन झाली आणि गिरीश आत्याच्या मुलांना आणि राधिकाला घेऊन चौपाटीवर गेला. सगळ्यांनी भेळ खाल्ली आणि आत्याची मुलं समुद्रस्नानाचा मनमुराद आनंद घेऊ लागली. गिरीश राधिकाला घेऊन दूरवर चालत राहिला. बोलणार आहेस का काही? न राहवून ती म्हणाली. काय बोलू? सुचतच नाहीये काही. फक्त दिसतंय उद्या तू गेल्यानंतर भकास सुनं घर आणि माझं आयुष्यसुद्धा. तो खिन्नपणे म्हणाला. ए वेड्या, काय बोलतोयस? मी काही कायमची नाही चाललेय. येईन की पुढच्या सुट्टीत, नाहीतर तुझ्या लग्नाला. ती असं म्हणत असताना त्याने तिचा हात धरला. तुला अजूनही वाटतं तू सोडून दुसरी कोणी माझ्या आयुष्यात येईल?
ती लाजली आणि त्याला त्याचं उत्तर मिळालं. सगळे घरी आले. घरी आई, बाबा आणि आत्या हॉलमध्ये बसले होते. आलेच बघा. ए बाळ, अशी समोर बस, असं म्हणत आत्याने तिला बाजूच्या खुर्चीवर बसवलं आणि बाबांनी गिरीशला समोर बसवलं. आत्याची मुलं आत कपडे बदलायला गेली. आईने दोघांना पाणी दिलं आणि बोलायला सुरुवात केली. वन्स, तुमची राधिका माझ्या गिरीशसाठी हवी मला. बोला, देणार ना? अगं वहिनी, माझ्या अगदी मनातलं बोललीस. यांचा जोडा लक्ष्मीनारायणाचा शोभतो. मी बोलते तिच्या बाबांशी. भावजी काही मला नाही म्हणायचे नाहीत. आत्या उत्साहाने म्हणाली. काय मग गिरीश, पसंत आहे का मुलगी? बाबांनी गिरीशकडे बघत डोळा मारला. बाबा, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही, असं म्हणत तो बाहेर गेला. काय गं, तुला आहे ना पसंत मुलगा? आत्याने राधिकाला छेडलं. इश्श काकू, तू पण ना, म्हणत ती आत्याच्या कुशीत शिरली. त्यावर सगळे हसले. दुसऱ्या दिवशी आत्या गावी परत गेली. तिथे गेल्यावर बोलणी झाली. होकाराचा निरोप कळवला आणि 6 महिन्यांच्या आत लग्न धूमधडाक्यात पार पडलं आणि लक्ष्मीच्या पावलाने गिरीशची गौरी घरात आली. लग्नाच्या 2 महिन्यानंतरच गिरीशला बढती आणि बदली दोन्ही मिळाली. गिरीशने बढती स्वीकारण्याबाबत घरी विचारलं. गौरीचा चांगला पायगुण समजून आईबाबांनी परवानगी दिली. पुण्याला बदलीच्या ठिकाणी जाण्याआधी गौरी माहेरी जाऊन आली आणि वर्षभरात सगळं नीट सेटल झालं. बदली झाली असली तरी गौरी आणि गिरीश घरी येऊन जाऊन होते. सगळे सणवार मूळ घरीच साजरे व्हायचे. पुण्यात कंपनीने दिलेला फ्लॅट होता, गाडी होती, सगळा आनंद होता. मे महिन्यात 2 आठवड्याची सुट्टी टाकून दोघे आई-बाबांकडे आले होते. कारणही तसं खासच होतं. गिरीशच्या ताईकडे गोड बातमी होती. तिचं डोहाळे जेवण होतं. गौरीने झटून सगळी तयारी केली. डोहाळे जेवणाच्या संध्याकाळी बायका जमल्या. ताईला फुलांची वाडी घालून झुल्यावर बसवलं. सगळा कार्यक्रम छान पार पडला आणि शेवटी ओटी भरण्याची वेळ आली तेव्हा आई म्हणाल्या, गौरी, तू भरून घे ओटी. ती पुढे सरसावणार तोच कुणीतरी कुजबुजलं, तिला नको. मूलबाळ नसलेल्या बाईने भरायची नसते गर्भारबाईची ओटी. हे शब्द कानावर पडताच हातात घेतलेली ओटी तिच्या हातून निसटली आणि ती तशीच रडत आतल्या खोलीत गेली. आईने कसाबसा कार्यक्रम आटोपला. इथे तिच्या मनावर पहिला आघात झाला. त्यानंतर पुण्याला आल्यावर सुरू झाल्या दवाखान्याच्या चेकअप्स, औषधे, गोळ्या. प्रत्येक वेळी डॉक्टर सांगायचे की होप्स आहेत, पण कदाचित थोडा उशीर होईल. त्या आशेवर गौरी जगत होती. कधीकाळी हसत खेळत असलेली सुंदर गोऱ्या रंगाची, कमनीय बांध्यांची, मऊ रेशमी केसांची, पाणीदार डोळ्यांची, कोमल मनाची ती पार अगदी मलूल झाली होती. पार तिचा रंगच उडून गेला होता. तिला सांभाळता सांभाळता गिरीशही पुरता मेटाकुटीला आला होता. त्याचा देखणा तरणाबांड साज कधीच उतरला होता. वरवर हसत असला तरी आतून तो पार खचून गेला होता. सुरुवातीला कुठेही गेलं की सर्वांचे तेच प्रश्न. पाळणा कधी हलणार? आम्हाला आजी आजोबा, काका काकू, आत्या, मामा मामी, मावशी कधी बनवणार? यामुळे गौरी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अजूनच खचत होती. म्हणून गेली 2 वर्ष गिरीशने कुणाकडे येणं जाणं, सण समारंभ सगळंच कमी केलं होतं. मुंबईला आणि तिच्या माहेरला जायचं पण कमीच झालं होतं. पुण्यात तिच्या बिल्डिंगमध्ये जगताप नावाचं कुटुंब राहायचं. त्या जोडप्याला 1 वर्षाची लेक होती, तन्वी. ती दोघे दिवसभर कामाला, त्यामुळे तन्वीला दिवसभर तिच्याकडे ठेवूनच ते जायचे. तिलासुद्धा गौरीचा लळा लागला होता. तिच्यामुळे आताशी कुठे गौरी सावरत होती. सकाळी आल्यापासून संध्याकाळपर्यंत तन्वीच्या मागे मागे धावताना तिला दिवस पुरायचाच नाही. पण संध्याकाळी तन्वी गेल्यानंतर मात्र ते घर तिला खायला उठायचं. ती गिरीश येईस्तोवर रडत राहायची. कोपऱ्यात एकटक पाहत राहायची. तिच्या आतड्याला पीळ पडायचा. तिच्यातली आई धायमोकलून रडायची. आजही ती तशीच रडत होती. त्याने तिला शांत केलं. किचनमधून दूध गरम करून आणलं. कसंबसं ते तिला पाजलं आणि झोपवलं. स्वतः मात्र तसाच उपाशी विचार करत झोपी गेला. काही दिवस रुटीन सुरू राहिलं. आणि एक दिवस उगवला तोच मुळी आशेचा किरण घेऊनच. सकाळी गिरीशचा डबा बनवत असताना तिला एकदमच मळमळून आलं. तिला वाटलं पित्त असेल म्हणून तिने दुर्लक्ष केलं. पण गिरीशला दारात उभं राहून बाय करत असताना तिला भोवळ आली. ते पाहून गिरीश माघारी फिरला. ऑफिसमध्ये येत नसल्याचे कळवले आणि ताबडतोब गौरीला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिचा चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी तिला आई होणार असल्याची गोड बातमी दिली. आणि गिरीशच्या आनंदाला पारावार नाही राहिला. गौरी शुद्धीत येताच तिलाही त्याने बातमी दिली आणि गौरी भरून पावली. घरी आल्यावर आई-बाबांना कळवलं, तिच्या माहेरीही कळवलं. सगळ्यांना आनंद झाला. जसजसे दिवस सरत होते गिरीश तिला फुलासारखं जपत होता. तिच्या खाण्यापिण्यापासून ते औषध पाण्यापर्यंत सगळं जातीने बघत होता. त्याचं कारणही तसंच होतं. डॉक्टरांनी त्याला सांगितलं होतं, गौरीने मातृत्वाचा ध्यास घेतलाय. हे गर्भारपण तिला झेपेलच असं नाही. कारण शारीरिकदृष्ट्या ही अवस्था तिला पेलण्यासारखी नाहीये. पण असं असूनही तिला हे समजावण्यापलीकडे आहे. त्यात अबॉर्शन किंवा गर्भपात तिच्यावर मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या परिणाम करू शकेल, ज्यातून ती सावरणं कठीण होईल. त्यापेक्षा आपण तिच्या गर्भावस्थेत जपणं सोयीस्कर ठरेल. याची सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. दिवसागणिक कॉम्प्लिकेशन वाढतील, त्यामुळे तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल.
डॉक्टरांच्या या वक्तव्यामुळे गिरीश आणखीनच धास्तावला होता. पावसाच्या सरीमध्ये दिव्यांची वात जपावी तसं तो गौरीला जपत होता. गौरी मात्र खूप खुश होती. ती वांझोटी नाही हे सिद्ध झालं होतं. तिचा गोतावळा तिच्याभोवती पुन्हा जमला होता. गिरीशच्या आईला तर तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. तिच्या माहेरहून आणि इतर ठिकाणाहून खूप सल्ले येत होते. कोणीतरी भेटायला येत जात होतं. रेलचेल वाढली होती. सातवा लागला आणि आईने आग्रहाने तिला मुंबईला नेलं. डोहाळे जेवण छान पार पडलं. रीतीनुसार ती माहेरी देखील गेली. पण गिरीशने चान्स नको म्हणून तिला परत पुण्याला आणलं. तिथे त्याची आई आणि तिची आई दोघी हट्टाने हजर झाल्या. नववा लागल्यापासून तिला कंप्लीट बेड रेस्ट सांगितली होती. शेवटी ती वेळ येऊन ठेपली. गौरीला लेबर रूममध्ये ॲडमिट केलं. सोबत गिरीश होताच. तिचा हात हातात घेऊन तो तिला धीर देत होता. तिला कळ येताच त्याचं हृदय पिळवटून जात होतं. पण त्याला काहीच करता येत नव्हतं. शेवटी त्यासाठी बाईपण आणि आईपण असावं लागतं. शेवटीची एक कळ आली आणि तिची किंकाळी आणि बाळाचा आवाज एकदमच आसमंतात घुमला आणि गौरी बेशुद्ध झाली. नर्सने बाळाला अंघोळ घालायला नेलं. गौरीला मुलगी झाली होती. डॉक्टर आले. त्यांनी गौरीला चेक केलं आणि गिरीशच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, मन घट्ट करा. खूप कमी वेळ आहे तिच्याकडे. शेवटचं भेटून घ्या. डॉक्टर, काहीच करू शकत नाही का आपण? प्लीज डॉक्टर, वाचवा माझ्या गौरीला. गरज आहे हो तिची मला, माझ्या बाळाला. तो कळवळून म्हणाला. सॉरी मिस्टर फडते, माझ्या हातात काहीच नाही. I am extremely sorry. असं म्हणून डॉक्टर निघून गेले. गौरीला थोड्या वेळाने शुद्ध आली. त्याने तिचा थरथरता हात हातात घेतला. नर्सने बाळाला तिच्या कुशीत ठेवलं. तिने त्या गोड छबीला डोळे भरून न्याहाळलं. अगदी मातृमुखी होती तिची लेक. तुला माहीत होतं ना? मग का फसवलंस मला? बोल ना. माहीत होतं ना हे गर्भारपण तुला माझ्यापासून कायमचं दुरावेल, असं म्हणत तो रडत होता. पण तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं. ए वेडू, रडतोयस काय? बाबा झालास तू. बघ आपली छकुली कशी हसते. लबाड. आणि मागचं सारं विसरून आता वेळ कमी आहे माझ्याकडे म्हणून तुला तुझ्या प्रश्नांचं उत्तर देते. हो हो, मला माहीत होतं की मी यातून नाही वाचणार. पण मला तुला खऱ्या अर्थाने पूर्णत्व बहाल करायचं होतं. तुझं आयुष्य आनंदाने भरून टाकायचं होतं. आज मी खऱ्या अर्थाने तुझी गौराई सिद्ध झाले. येते मी. फक्त माझ्या या काळजाच्या तुकड्याला सांभाळ. 9 महिने तिला माझ्या उदरात जपलं. आता हिची जबाबदारी तुझ्यावर टाकून निर्धास्तपणे मी जाते. सांभाळ माझ्या बाळाला.
असं म्हणत त्याच्या मिठीत तिने प्राण सोडला. गौरी! तो ओरडला. पण त्याचा चीत्कार ऐकण्याआधीच ती त्याच्यापासून खूप दूर निघून गेली होती. तिचे शेवटचे विधी आटोपले. आज तिचं बारावं होतं. गौरीच्या हार घातलेल्या फोटोसमोर गिरीश गुडघ्यात मान घालून बसला होता. रडून रडून गालावर अश्रू सुकले होते. पाहुणे येत होते. गिरीशचं सांत्वन करत होते. बरीच मंडळी जमली होती. इतक्यात झोपमोड झाल्यामुळे छोटी रडू लागली. तिला घ्यायला गिरीशची आई पुढे झाली. तोच मागून कोणीतरी म्हणालं, जन्मदात्या आईला खाल्लं. आता का रडतेस पांढऱ्या पायाची सटवी? आणि आईने हात आखुडता घेतला. तोच गिरीश उठला. त्याने हळुवारपणे बाळाला उचललं. तिला शांत केलं आणि हळूच तो सगळ्यांना म्हणाला, बस, आता बस झालं. या तुमच्या भाकड समजुतींनी माझी गौरी माझ्यापासून कायमची दुरावली. आता माझ्या बाळाच्या बाबतीत मी हे होऊ देणार नाही. मी जातोय कायमचा अशा ठिकाणी जिथे माझ्या मुलीवर ह्या भोळसट समजुतीचं सावट पडणार नाही. माझ्या गौरीने तिच्या या चिमुकल्या छबीची जबाबदारी माझ्यावर दिली. मी निघतो. गिरीश, थांब ना रे. आम्ही काय केलंय? ती गेली त्यात आमचं काय चुकलं? आमच्या माथी का हे पाप? तोंडाला पदर लावत आई म्हणाली. आई, अगं हेच चुकतंय ना तुमचं. तुम्ही या रूढी परंपरांमध्ये इतकं गुरफटला आहात ना की एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडून निसर्गनियमानुसार झाली नाही की तुम्ही लोक त्या व्यक्तीला अशा तुच्छतेने वागवता की तो जीवाला कंटाळून तो पणाला लावून मोकळा होतो. अगदी मागचा पुढचा विचार न करता. माझी गौरीसुद्धा अशीच तुमच्या या तुसडेपणाला आणि टोमण्यांना बळी पडली आणि जीवावर बेतेल हे माहीत असूनही या गर्भारपणाला सामोरी झाली. असो. आता मला जुन्याची पुनरावृत्ती नकोय. निघतोय मी. असं म्हणत त्या तान्हुलीला घेऊन तो त्या बरबटलेल्या विश्वातून बाहेर पडला. कधीही न भरून निघणारं अपूर्णत्व घेऊन कायमचा.